हाय, नमस्कार, शुभ संध्याकाळ. चालू बागेचा फुटवा काढायला.
आंबू भरला गेला.
कळी काय निघ नाही बागेला, फुटवा लय वाढला या.
कशी काय कळी निघाली?
हं?
कशी काय कळी निघाली?
कळी निघ ना, झाडी बारीक आहे, काडी बारीक चिर होते जरा.
धराच्या आधी झाडाची काडी चांगली पाहिजे.
चांगले आधी खात बीत घातला नाही, वरखात घातला नाही.
आता तर डोस टाकून घ्या एक टाकून.
टाकायचे.
टाकायची टाकायची मोकळं. बाग धरली तर चांगली तर हे करायचं, तर नादी लागायचं. तुमचं डोळं उघडायचं आणि ते हे करून.
डोस टाकायला पैसे पाहिजे तर कामाचा पैसा किती यायचा या.
पैसे पैसे करू नका.
तर काय करायचं, हाय गरीबी आपली पहिल्यापासून.
10,000त येत असेल डोस.
10,000त येते.
टाका तेवढं. एकदा डोस टाकले ना पुन्हा लवकर कुठं टाकायचं.
आता टाकली पुन्हा हिरवीत पडल्या टाकायची.
आवरा माळवानं जायला सांगोला सांगोला म्हणतो.
सांगोला जाते का काय येडी होते?
दहीवडीला. अरे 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 अरे, इडी नाचायला लागली.
हो, रेडी कशी सोडली?
दहीवडीला हो. मी बी येते की, चला.
दहीवडीला जायचं. कशाला? का भज खायला?
मला बांगड्या.
हां, भज खायचं लय आडा आहे.
तर गो बाई, बस खाते का तर?
मग का करते?
घरी करते म्हणजे खवा आणून जाते. वडापाव खवा तर आणला तर बांगड्या भरायची तेव्हा.
बांगड्या भराय पुन्हा आता.
नाही आता तुम्ही बाजार करत तर बघतो.
हां. होय होय, कसं असते.
तुम्हाला काय घ्यायचं म्हणल्यावर लगेच भ्या वाटतं हो तुम्हाला. काम तेवढं करून घ्यायचं.
अगं बघायचं पुन्हा लगेच का कुठं जायचं आहे का?
लगे मी रोज तुमचं असं आहे,
200 रुपये घालवायचं.
200.
तेवढं माळवा आणलं तर आठवडाभर जातं या.
मग काही करायचं नाही, बांगड्या भरायला.
खायचं पहिलं चार चार.
नाही तर भरायचे ते माळ्या येणार आहे तुम्ही माळ्या घ्या तर मी भरते लगेच बांगड्या.
बांगड्या भरा पैसा तर नको तर का एवढा लगेच?
तुमच्याकडे कशालाच पैसा नसतो आहे नेमकं काय मग तुमचं?
काय किती असायचे 500 तेवढं माळव्यापुरतं.
500 तेवढं मग असं काय बांगड्याला 4000 जाते.
100 रुपये डझन बांगड्या द्या.
मग असू दे मग.
बांगड्याला 500 रुपये जाते तर.
असली बांगडी 50 रुपये डझन आहे. 2 डझन भरली तर 200 रुपये जा.
पुन्हा दिसत बांगड्या घालून धग मारत.
4 डझन 100 रुपये 2 डझन बांगडी. डझन डझन नेणार आहे नाही सांगा.
हो, पैसा जातोय का?
माझ्याकडे कशाच पैसे?
मग असलं तर जाईल मग.
होय, माझ्याकडे पैसे काय तुम्ही दिले तर का एवढं ठेवून?
लाडक्या बहिणीच.
होय होय, लाडक्या बहीण.
लाडक्या बहिणीच काय केलं?
मी देत नाही रुपया. मला ती साड्या ते आणलेलं मध्ये दे जायचं ते बघ.
स्वतःला म्हणल्यावर ना खरंच ना लगेच दुसऱ्याला काय घ्यायचं म्हणल्यावर ना काय नको वाटतं.
मला 4 वर्ष झाली कापड नाही ते.
बिन कपडाच बसला.
काय ते काय ते बघितले, एकच ड्रेस 4 वर्ष झालं.
तुम्हाला घेऊनच होते काय?
घ्यायला पैसा नाही तर घेते कशाने?
सर पैसा कामाला आला तर तुम्ही घालून.
किती कळी येणे काय?
एखाद्या झाडाला निघून काय करायचं?
एकाच डाप्याला.
समजा झाडाला निघायला पाहिजे असं. पोरं मोरही जरा. दिवस मावळायला लागलाय, आवरा माळवा आणायला. हो, अशी समजा झाडाला अशी निघायला पाहिजे, कशी निघेल?
मग त्याला त्या डाप्याला कुठेतरी फुटी आहे का?
हा, त्याला तगार नाही, त्याला हे झालं आहे ना.
कुठे आहे तर घर आहे?
तगारे म्हणून निघत नसतील आता. हा,
पगार आला का फुटी निघत नाही, कळी निघत नाही. पगार ज्याला नाही त्याला कळशी निघते.
मग काढूया आपलं आरी पडून दोन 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 दोन. कामावून आल्यावर ना, कामावून आल्यावर ना काढून घ्यायचं आपल्याला. घरी राहून तर कुठं काढायचं?
एक दिवस घरी असलं तर दोघाला खाना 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 एखाद्या दिवसात होतं ते.
तर घरी कुठे आता काम चालू झालं, फॉर्मच्या बागा यायला लागले ते आता. काम बुडवून बी जमत नाही. बागाला फवारा मारायला लागतो, डोसला आणायचा आहे. तसं दुपारनं दुपारनं आल्यावर ना पोरांनी आज घरी होतं, सकाळ काढला असता एखादी.
पोरांना कळतं एवढं काय तर बोला.
तर पोरांना असला तर घरा काढायला कळत नाही कवळ्या.
तर तुला कळलं ना, तू त्या वळ सोडून या वळीला आली, मला कळत नाही म्हणले. आणि पोरांना काय अवघड आहे.
कळत नाही ना हो, तुम्ही माझी ओळ मागं ठेवली.
मी ठेवले जे आपण दोघं काय तुझी वळ मागं राहिलं, पुन्हा लगेच इकडं आले.
मग तुम्ही तुम्ही सरासर आला मोहर काढ.
हा.
तुम्हाला जरा माहिती या, आम्हाला माहिती नाही.
माहिती काय आहे?
आमच्या बागेत काही डाळिंबाची बाग नव्हती, तुमच्यात होत्या पहिल्या.
पण तुमचं काय होतं?
आमच्यात नव्हती डाळिंब.
मटकी फुलगं मटकी. तुमच्या बाजूत मेंढराची मेंढर तसलंच असतं, दुसरं काय असायचं?
तुमच्यात पहिल्यापासून बाग आहे त्या, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे. बस करूया आता, जाऊया घ्यावं, दिवस मावळ.
ती गाडी मी घेऊन येतो, बाजार घेऊन येतो.
मी येणार आहे बांगड्याला.
तू पोरगं जा, माळवं बी घेऊन आणि हे बी करून
पोरांना येते काय? पोरांना येते काय अंधारात गाडी हाणाय?
इथे यायला काय झालं?
होय रे, येणार आहे? बघ बाबा, घ्यावा आता अंधार, ती डबल गाडी घेऊन
इथे
तुम्ही काय कुठे ह्याला मुशापुरीत जायचं
मी आहे गेले.
आहे घरी? हो, माणसांना कुठे नेत म्हणलं तुमच्या अंगावर काटा.
उगाच ह्याच्यात राखण बसले बसायचं काय गरज आहे?
तुम्ही माळवं घेऊस तर मी बांगड्यावरती लगेच तिथं नाही, मला बसायचं.
लागू बाबा.
मग उद्या मग मी कामालाच येणार नाही बांगड्यावर. मग काय माझा निमा पगार दे.
सगळा दिला आता निम्मा द्या.
कुठं सगळा दिला या?
मग काय केलं?
मोबाईलवर घेऊन बसला या ना.
का मोबाईलवर घेतलाय?
सगळा दिला. आता त्या कागद भरायचं, ते फॉर्म भरायला बांधकाम कार्डा म्हणलं त्याला जाते जाते दिला.
3000.
अंदाजून दिली.
हम्म.
चालेल, फुटवा काढाय आता बास करायचा, जायचं आता माळवा आणायला बाजारला. बाय सर्वांना, आता जायचं गावात.